सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील 27 वर्षांपासून होलिस्टिक वैद्यकीय क्षेत्रात होमिओपॅथी चिकित्सा पद्धतीच्या माध्यमातून हजारो रुग्णांवर यशस्वीपणे उपचार करून त्यांना नवजीवन देणारे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर खुशमन वैद्य यांना 12 जानेवारी रोजी मध्य प्रदेशातील किरण सेवा संस्था रेवा यांच्या वतीनं प्रतिष्ठित डायमंड ऑफ होमिओपॅथी अवॉर्डमध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलेला आहे. मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री राजेंद्र शुक्ला आणि अलिशा अली, रजिस्ट्रार, भोपाल युनिव्हर्सिटी यांच्या हस्ते डॉक्टर खुशमन वैद्य यांना शेकडो मान्यवरांच्या उपस्थितीत हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. डायमंड ऑफ होमिओपॅथी अवॉर्ड हा भारतातील प्रसिद्ध आणि सर्वात मोठा होमिओपॅथी क्षेत्रात दिला जाणारा पुरस्कार मानला जातो. मागील 27 वर्षांपासून डॉक्टर खुशमन वैद्य होमिओपॅथी चिकित्सेला समर्पित आहेत. काळानुसार होमिओपॅथीमध्ये संशोधन, सामाजिक सेवा, रुग्णसेवा यांच्यात डॉक्टर खुशमन वैद्य यांचे विशेष योगदान आहे. रुग्णाला उत्तम अशी सेवा कशी प्रदान करता येईल यासाठी डॉक्टर खुशमन वैद्य यांचा नेहमीच प्रयत्न असतो. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार विजेते प्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर खुशमन वैद्य यांचे मनोगत जाणून घेऊयात.
नमस्कार, मी doctor Khushman Sumitraben Urmilkumar Vaidya, practicing consultant homeopath since last 27 years. I am a CEO of Magnum Group of Hospitals and professor at Motiwala Medical College in Medicine and Pathology. माझ्या 27 वर्षाच्या अनुभवामधून मला आजही असं वाटतं की होमिओपॅथिकबद्दल काही समज, काही गैरसमज, जे गैरसमज आहेत त्याला दूर करण्याचा आज मी छोटासा एक प्रयत्न करतोय. ज्याच्यातलं पहिलं गैरसमज आहे की homeopathic is just an placebo. नाही, होमिओपॅथी हे फक्त प्लासेबो नाही आहे. होमिओपॅथिक मेडिसिन हे नैसर्गिक तत्वांमधलं तयार केले जातात, त्याला व्यवस्थित प्रोसेस केली जाते, त्याचे डायल्युशन्स तयार करतात, त्याला मदर टिंक्चर्स तयार करतात, त्याला पोटेंटाईज करतात आणि ते पोटेंटाईज केलेल्या मेडिसिन्स आपण रुग्णांना देत असतो की ज्याच्यामुळे आपल्याला त्याचे वेगवेगळे रिझल्ट्स मिळतात. त्याला वेगवेगळ्या पोटेन्सीज असतात.
दुसरं एक मिथ आहे की homeopathic remedies are just sugar pills. नाही, होमिओपॅथिक मेडिसिन हे फक्त शुगर पिल्स नाही आहे. होमिओपॅथिक मेडिसिन ज्यावेळेस आपण देत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये एक सोल्युशन टाकतो, जे मदर टिंक्चर असतो किंवा मेडिसिन असतं, जे नैसर्गिक रूपातनं तयार केलेली असते, जे ते पिल्स ॲब्झॉर्ब करतात आणि वरनं खालपर्यंत जातात, which works on the nano particle processes. हे नॅनो पार्टिकल थिअरीजमधून ते मेडिसिन वर्क करतात and then we get a better results from the homeopathy. Homeopathy works on individualization. पाच लोकांना जरी टेम्परेचर आलेलं असेल, ताप आलेला असेल, तर पाचही लोकांना मेडिसिन्स हे एकच नसतात. त्यांना वेगवेगळ्या रीतीने त्यांचं इंडिव्हिज्युअलायझेशन करून, त्यांची केस हिस्ट्री घेऊन प्रत्येकाला वेगवेगळे मेडिसिन सुद्धा देण्यात येते की ज्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट्स मिळतात. We homeopath treats individual as a whole and not a part or a organ of that person. तिसरं एक मिथ आहे की homeopathic medicine cannot be taken along with any other conventional medicines. नाही, होमिओपॅथिक मेडिसिन आपण बाकीच्या कन्व्हेन्शनल थेरपी बरोबर, एलोपॅथिक बरोबर, अँटी हायपरटेन्सिव्ह बरोबर किंवा कॅन्सरच्या मेडिकेशन्स बरोबर सुद्धा घेऊ शकतो. This both medicine can work in hand to hand and we can get a better results and we can even आपल्याला डिसीजचं जे प्रोग्रेशन आहे ते प्रोग्रेशन सुद्धा थांबवता येऊ शकतं. So homeopathic medicine can be taken along with the conventional group of medicine just to support that medications. तिसरं एक मिथ आहे की all medicines are safe in everyone. Yes, homeopathic medicine हे लहान बच्चूंपासनं अगदी म्हातारे लोकांपर्यंत आपण मेडिसिन देऊ शकतो, पण जर ते मेडिसिन हे सेल्फ मेडिकेशन म्हणून घेण्यात आले then it proves to be a dangerous. कारण होमिओपॅथिक मेडिसिनला सुद्धा बऱ्याचदा साईड इफेक्ट्स, प्रूव्हिंग अशा प्रकारच्या डिफरंट मोडॅलिटीज आहेत की ज्याच्यामुळे it should be taken under a proper guidance. त्याचं पुढचं एक मिथ आहे whether the homeopathy is scientifically proved. हो, होमिओपॅथिक सायंटिफिकली प्रूव्ड मेडिसिन्स असतात. आपण कॅन्सरवरती काम करतोय, आपण हिमोफिलियावरती काम करतोय, आपण वेगवेगळ्या डिसिजेसवरती होमिओपॅथिक प्रूव्ह करण्याचं, इव्हन पार्किन्सन्सवरती आपण काम करतोय की ज्याच्यामध्ये रिसर्चेस चालू आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारचे रिझल्ट सुद्धा त्या मेडिसिन्समुळे मिळत आहेत. म्हणजे it is not like that की होमिओपॅथी हे सायंटिफिक मेथड नाही आहे. So homeopathic is a scientifically proved medications. त्याचं पुढचं एक मिथ असं म्हटलं जातं की homeopathic contains a heavy metal or a steroids. नाही, होमिओपॅथिकमध्ये कुठल्याही प्रकारचे हेवी मेटल्स किंवा स्टिरॉइड्स वापरले जात नाही. Homeopathic works on the nanoparticle theory and neuronal path. शेवटी मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की homeopathic consultant also should be a good physician who can diagnose the disease and should know his limitations. या गोष्टी लक्षात ठेवूनच homeopathic can work better along with allied therapy, जसं की योगा आहे, नॅचरोपॅथी आहे, मेडिटेशन्स आहेत, षटकर्म आहे. So it is a holistic approach towards the cure of the patient. आणि ते गोष्ट लक्षात ठेवूनच Devashish Homeopathic Preventive and Wellness Clinic has launched Tisha's Alternative Therapy Hub, जिथे आपल्याला या सगळ्या therapy is under one roof available आहे. Thank you, thank you very much.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.